सुजित पाटील वस्तादचा पट्टा अर्जुन सावकार यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडी केल्याबद्दल मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अर्जुन पुजारी सावकार यांचं मनापासून धन्यवाद आहे. प्रदीप ठाकूर हंडे पाटील तालमिका पाणीपुरीवाल्याचं पोरग विजय झाला. एकदा टाळ्या तर करा त्याच्यासाठी, टाळ्या तर करा. फार कष्ट आहे व गेले 10-15 वर्षाचा संघर्ष आहे. या जोडीत पलवान घराला 10-15 वर्ष संघर्ष करावा लागतोय. सचिन काळेना भारत पवारची पकड मजबूत केलेला आहे. सचिन आक्रमक झालेला, पण भारत डोक्याना कुस्ती करणारा, अनेक अधिवेशनचा अनुभव असणारा पलवान आहे. अनेक सामना खेळलेलाचा त्याला अनुभव आहे. वेळेत कुस्ती करणारा तो पलवान आहे, पण मैदानी कुस्ती दमाखसाची कुस्ती असते. श्रीनाथाच्या नगरीमध्ये भक्तिमय अशा वातावरणात एक ऐतिहासिक मैदान आता पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. या कुस्ती मैदानासाठी तनाना कायना वाचेना आर्थिक बौद्धिक कष्ट घेणारा सर्वांचं तमाम महाराष्ट्रातील कुस्तीरांच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. कुस्ती सुटणार नाही. एक नंबरच्या कुस्तीचा निकाल झाला, पण कोणी जागा सोडल्या का बघा. एक नंबरच्या कुस्तीचा निकाल झाला, पण कोणी जागा सोडल्या का? ही खरसुंडीतली दर्दी मंडळात कुस्तीवरती प्रेम करणारे, गरीबाच्या पोराने करिअर करावा असा एकमेव खेळ उरलाय हो. नाही दुसरे कुठलेच खेळ सर्वसामान्य कुटुंबातल्या लेकरांना परवडत नाहीत. फक्त एकच खेळ आहे कुस्ती, तो गरीबांना परवडतोय. पंकज सेठ निकम श्रीनाथ जलचे मालक यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद पंकज सेठ. माझ्या सर्व गरीब निवेदकाच्या पाठीवरती मायची थाप टाकलेली आहे.
सर आज काय द्यायला लागत नाही तुम्हाला.
अहो नाथाच्या नगरीतला आशीर्वादच पुरेसा आहे हो. भारत सचिन, काय तब्येत दिसते बघा पोरांची, काय तब्येत आहे. ओपन गटाचं प्रतिनिधित्व करतोय हा भारत पवार, सांगली जिल्ह्याचा कडेगाव तालुक्यातील शिवाजीनगर त्याचं गाव आहे. सचिन पकड मजबूत केलेल्या आहे. काय तर घडताय, पापण्या मात्र मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकचाल हो. माजी सरपंच आणि उद्योजक माईक हातात घेऊन अनेक देणगीदात्यांचं कौतुक करणारे राहुल गौरव दादा यांच्या वतीनं, पहलवान यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
सचिन आणि भारत कुस्ती करा. सर्वांनी श्वास रोखून धरलेले आहेत. फार वादळी कुस्ती आणि बॅक थ्रो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बॅक चालतो डावावरती. शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी इंटरनॅशनल नामदेवजी बडरेचे पट्टे सचिन काळे विजयी झाला. बॅक थ्रो डावावरती पत्रकार मंडळी घेऊन घ्या. बॅक थ्रो डावावरती पत्रकार मित्र छायाचित्रकार बांधव लिहून घ्या.
जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही. नानाभाऊ पुजारी यांच्या
बॅक साल्टो डावावरती सचिन काळे आटपाडी नामदेव बडरे वस्ताद यांचा पट्टा विजय झाला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात.